सभापती महोदय, हे माझ्या मतदारसंघातील परभणी येथील एक महत्त्वाचं असलेलं krushi vidyapith आहे आणि हे आजचं नामकरण आता वसंतराव नाईक krushi vidyapith झालेलं आहे. सभापती महोदय, हे नामकरण करावं यासाठी सुद्धा याच सभागृहात सभापती महोदय मी पहिल्यांदा मागणी केलेली होती आणि आमच्या सरकारने हे नामकरण केलं, त्याबद्दल मी तत्कालीन मुख्यमंत्री krushi मंत्र्याचे आभार पण मानले, आज पण मानतो सभापती महोदय. अशा ह्या मराठवाड्याच्या दृष्टीनं अनेक नवीन नवीन वाण संशोधन करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ही विद्यापीठं करतायत. त्यातलं महत्त्वाचं विद्यापीठमध्ये वसंतराव नाईक krushi vidyapith आहे सभापती महोदय. सभापती महोदय, जरी विद्यार्थ्यांच्या फीच्या माध्यमातून असेल, कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, यांच्या माध्यमातून जो काही महसूल रूपानं पैसा krushi विद्यापीठाकडे येतो त्यांना खर्च करण्यासाठी कुलगुरू आणि त्यांची सक्षम सहकारी हे त्या ठिकाणी सक्षम असतात, त्यांना तो अधिकार आहे. परंतु त्याला सुद्धा शासनानं काही नियमावली घालून दिलेली आहे आणि मग त्याला एखाद्या मर्यादित रकमेपेक्षा जास्त खर्च करायचा असेल तर राज्य सरकारची परवानगी घेणं हे सुद्धा अनिवार्य आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी जो काही खर्च केला गेला तो जो खर्च आहे त्या खर्चाविषयी विचारलेला हा प्रश्न मंत्री महोदय मी या ठिकाणी आहे. म्हणून ही जरी बाब परभणीची krushi विद्यापीठाची असली तरी सुद्धा राज्यामध्ये हे उघडीस आलं म्हणून ही प्रश्न इथं आला. परंतु कुलगुरू म्हटल्यानंतर सहसा कोणी त्या ठिकाणी कंप्लेंट करायला जात नाही की त्यांना अधिकार दिले, स्वायत्त आहेत वगैरे वगैरे. परंतु मंत्री महोदय, या निमित्तानं माझा प्रश्न आहे की आपण उत्तरात जे म्हटलेला आहे, अहवाल आलेला आहे, त्याची आम्ही चौकशी करतोय, त्याबद्दल माझं अंशतः समाधान आहे. परंतु राज्यामध्ये इतर विद्यापीठांनी सुद्धा यापुढे अशा प्रकारची चूक करू नये यासाठी त्या विभागाचे प्रमुख म्हणून, krushi मंत्री म्हणून आपण काय दक्षता घेणार आहात किंवा आपल्या दालनात सर्व कुलगुरू महोदयांना बोलवून आमच्या समोर बैठक घेऊन अशा पद्धतीने ही बाब होऊ नये यासाठी काही दक्षता घेणार आहात का?
सभापती महोदय, सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे ती वस्तुस्थिती निश्चित प्रकारे खरी आहे आणि त्या बाबतीमध्ये चौकशी समिती आपण या बाबतीमध्ये गठीत केली होती आणि त्या समितीचा अहवाल पण आपल्याला प्राप्त झालेला आहे. तांत्रिक समितीचा पण अहवाल हा 4/12/12 प्राप्त झालेला आहे. आणि निश्चित प्रकारे विद्यापीठाने या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की MCAERच्या परवानगी ही घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी काही त्या बाबतीमध्ये परवानगी घेतलेली नाहीत. ही बाब निश्चित प्रकारे चुकीची आहे आणि भविष्यामध्ये अशा गोष्टी घडू नये आणि कुलगुरूचा जर विचार आपण.